हरे कृष्णा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Krishna Academy. तर आपण मागील काही व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण बासुरीवर सारेगम पधनिसा कसं वाजवायचं. तर मला एक कमेंट आली आहे की प्लीज ताई आम्हाला पण शिकवा. तर मी त्याच्यासाठी एक डिटेल व्हिडिओ बनवते आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बासुरीमध्ये फुंकर कशी मारायची आहे ह्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. म्हणजे ब्लोईंग कसं करायचं आहे, आपला जो स्वर आहे तो कसा फुंकल्यानंतर तो कसा बासुरीतून बाहेर निघणार आहे हे देखील मी याच्यामध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं ही सी स्केलची बासुरी आहे, 21 इंचाची. ठीक आहे. ह्याच्यामध्ये पहा, हा फर्स्ट होल आहे जो ब्लोईंग होल आहे, ब्लोईंग किंवा आपण म्हणतो फुंकणे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे पुढचे हे 3 होल पहिले, नंतर then हे पुढचे 3 होल, टोटल 6 होल. हे सहा होल म्हणजे ज्याच्यातून स्वर बाहेर येणार आहे. ठीक आहे. आणि इथे एक अजून आहे, त्याचं काय आपण एवढं यूज करत नाही, परंतु आपल्याला हे जे सात होल आहेत ते इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर आपण आधी 7 स्वर बघूया. 7 स्वर कुठले आहेत? 7 स्वर कुठले आहेत? तर सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, हे 7 स्वर. प ध नि नी पर्यंत टोटल 7 स्वर. आणि पुन्हा एकदा शेवटी सा लावतो, कारण सा आपला काय आहे, मुख्य स्वर आहे. तो आपण फक्त आपल्या जे आपण म्हणजे कसं कुठेही आपण बाहेर गेल्यानंतर पुन्हा आपल्या घरी येतो त्या पद्धतीने तो सा आहे की आपण एंडिंग आपण सालाच करतो. ठीक आहे. आता जो शेवटचा सा लावतो तो उंच असतो, तो असतो तार सप्तकातला. ठीक आहे. आणि जो नंतर ना शेवटी येतो तो आहे मध्यम किंवा शुद्ध स्वरातला सा. तर आता एक फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सारेगम पधनिसा वाजून दाखवते. हे झाले 7 स्वर सारे गम पधनिसा. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर आपण पहिल्यांदा ब्लोईंग शिकणार आहोत, मी म्हटलं त्या पद्धतीने. तर तुम्ही काय करायची ना, सिम्पल ही बासुरी अशी धरायची, सिम्पल धरायची. आपलं जे दोन्ही होट आहे त्याच्या सेंटरला हा जो फर्स्ट होल आहे ब्लोईंग होल, तो सेंटरला धरायचा आहे, असा टर्न करायचा आहे खाली, असा लावून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये फुंकर मारायची.
असा आवाज येतो. म्हणजेच काय की बघा, आपण जेव्हा शाळेत असताना, लहान असताना आपल्याकडे पेन असायचे स्कूलमध्ये आणि त्या पेनाचं जे टोपण असायचं ना, इथे पेन आहे का? हां, तर ते टोपण जे आहे त्याच्या टोपणामध्ये आपण हवा फुंकायचो आणि त्याच्यातून खूप छान आवाज निघायचा. त्या पद्धतीने ती एक प्रॅक्टिस असते आपल्याला लहानपणाची की ती फुंकर मारून आपण शिट्टी मारायचो त्या पेनाच्या कवरनी. त्या पद्धतीने ह्याच्यामध्ये फुंकर मारायची. तर हे ठीक आहे, शुद्ध स्वर. आणि जर उंच मारला तर तार सप्तकातलं फुंकर. बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण की हे बेसिक नॉलेज आहे जे तुम्हाला कुठेही शिकायला मिळणार नाही. मी सांगते तुम्हाला, कारण कसं आहे, मला म्हणजे असं मला वाटतंय की हे जी बासुरी आहे ही कृष्ण भगवंतांची आहे. ॲक्च्युली सगळेच वाद्य जे आहेत ते भगवंतांनीच आपल्याला दिलेत आणि ते त्यांचेच आहेत. परंतु जर आपण बासुरीची जर सेवा करणार तर ती साक्षात कृष्ण भगवंतांची सेवा होणार आहे. त्या पद्धतीने ही बासुरी मी तुम्हाला का सांगणार आहे की माझ्याकडून पण सेवा घडते आहे की तुम्ही इतकी लोकं जे मला कमेंट्स करता, माझे व्हिडिओ पाहता, कुठून कुठून पाहता तुम्ही व्हिडिओ, तर मला असं वाटतं की त्यातलं कोणीतरी भगवंतांची सेवा इतकं मनाने तनाने खूप छान पद्धतीने करेल, यासाठीच माझा हा उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट की बासुरी हे वाद्य असं आहे ना, खूप कूल आणि खूप शांत आहे. तुम्ही बघा, जर तुम्ही ही जर वाजवली ना तर अजिबात कुठल्याच प्रकारचं स्ट्रेस राहणार नाही. किंवा आपण जे पण डोक्यामध्ये आपले विचार चाललेले असतात किंवा काही वेगवेगळे टेन्शन घेतो, जर आपण एक 2 मिनटं बासुरी वाजवली ना भगवंतांच्या समोर बसून, आता मी इथं भगवंतांच्या समोरच बसलेली आहे, तर तुम्हाला इतकं शांत वाटतं ना. म्हणजेच काय, हे बासुरी जे आहे हे ना ॲक्च्युली सगळ्या लहान मुलांना शिकवलीच पाहिजे, कारण त्यांचं जे असं चंचल मन आहे ना ते काय होणार आहे, अगदी शांत होणार आहे ह्या बासुरीने. हे इतकं सुंदर वाद्य आहे. आणि बघा ना, आपण कुठे जर कॅरी केलं कुठे तर ते देखील, जर ते आपण कॅरी केलं कुठे तर ते देखील इतकं म्हणजे इझी आहे कॅरी करायला. बासुरी तुम्ही कुठेही नेऊ शकता. बट तेच जर तुम्हाला समजा मृदुंग असेल किंवा इतर तबला असेल, इतर जर वाद्य कुठे न्यायचे म्हटले ना तर खूप प्रश्न पडतात की आपण हे मोठे मोठे वाद्य नेणार कुठे आणि कसे नेणार. त्याच पद्धतीने जर बासुरी आपण कुठे नेली तरी, कुठे पिकनिकला गेलो, कुठं धामात गेलो, यात्रेत गेलो तरी आपण हे कॅरी करू शकतो. इतकं सुंदर वाद्य आहे आणि त्यासाठीच हे देखील मी निवडलेलं आहे. आणि मला तर खूप छान वाटतं. म्हणजे जे डोक्यात जे चंचलपणा, ट्रेस ज्या गोष्टी असतात ते सगळ्या निघून जातात. तर आता हां, आपला मेन मुद्दा, मेन विषय काय होता, तर आपल्याला फुंकर मारायची बासुरीवर. तर ह्याच्यावर मी तुम्हाला सांगितलं, हे फर्स्ट होल जे आहे हे ब्लोईंगसाठी आहे. उठता बसता दिवसातून एक 10 मिनटं 5 मिनटं येता जाता तुम्ही हे ह्याच्यावर तुम्ही ब्लोईंग करू शकता, फुंकर मारू शकता. तुम्हाला सुरुवातीला असं वाटेल की अरे असा आवाज येईल, म्हणजे असं वाटेल की बाबा वाजते की नाही हे, तर वाजणार. फक्त पेशन्स. आणि बासुरी हे वाद्यच असं आहे की ह्याला ना पेशन्स हवं आहे, खूप सारा पेशन्स हवा आहे आणि ते वाजतं. म्हणजे कसं प्रॅक्टिसनी प्रॅक्टिसनी ते छान तुम्ही वाजवू शकाल. तर त्या पद्धतीने जर तुम्ही या पद्धतीने हा होल तुमचा कवर झाला, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचे जे सुरुवातीचे 3 होल आहेत, इथे सा वाजतात. जर आपण हे पूर्ण 3 होल बंद केले तर इथे काय वाजणार आहे, सा. बघा, तर ही साची प्रॅक्टिस झाली. म्हणजे त्याला म्हणतात सा लावणे. सा लावणे म्हणजे काय की साचा रियाज तुम्ही जेवढा कराल तर आपोआप तुम्हाला पुढचे जे स्वर आहेत ते शिकताना खूप इझी जाणार. सा सगळ्यात खूप महत्त्वाचा आहे, ठीक आहे. ते हे 3 होल बंद केल्यानंतर हे पहा, हे 3 होल, ठीक आहे. हा 6 झाला, सा झाला, ठीक आहे. ते हे जे तसे टोटल 12 स्वर आहेत, सा रे ग म प ध नि सा. आणि त्याच्यानंतर 4 कोमल स्वर आहेत, ग नी आणि रे ध, हे कोमल आहेत. ते आपण हळूहळू जसं जसं तुमची रिक्वायरमेंट वाढेल की बाबा खरंच ताई आम्हाला समजतंय, तुम्ही सांगा आणि अजून व्हिडिओ बनवा की जेणेकरून तुमच्या ह्याच चॅनलवर आम्हाला बासुरी शिकता येईल अगदी मनापासून. तर मी तुम्हाला इथे फ्री ऑफ चार्ज शिकवणार आहे. तुम्हाला काही करायचं नाही, फक्त मला सबस्क्राईबचं एक बटन दाबा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा. बस मला दुसरी अपेक्षा नाही का, तर हे देखील काय ना एक सेवा आहे, जेणेकरून वेगवेगळ्या जे अजून साधक आहेत, बासुरी वादक जे साधक आहेत, नवीन शिकतायत, त्यांच्यासाठी देखील हे खूप महत्त्वाचं होऊ शकेल. यासाठी मी सबस्क्राईब करायला सांगते. ठीक आहे. तर आता मी सांगितलं की 7 स्वर, सारेगम पधनी सा, जो आपला मेन सा आहे तोच शेवटी येतो. मेन काय, सारेगम पधनी. त्याच्यानंतर 4 स्वर जे आहेत ते कोमल आहेत, ग नी आणि रे ध. ठीक आहे. आणि एक जो आहे तो म तीव्र आहे. असे झाले टोटल 12 स्वर. ठीक आहे. ज्या पद्धतीने संगीतामध्ये जे 12 स्वर असतात त्याच पद्धतीने ह्या बासुरीमध्ये देखील 12 स्वर असतात. आणि आपण पहा, जेव्हा लहान मुलं स्कूलमध्ये असतात तर आधी जर मराठी वाचायला शिकायचं असेल, इंग्लिश वाचायला शिकायचं असेल, तर त्यांना काय करायला लागतं, आधी त्यांना बाराखडी कम्प्लिटली पाठांतर करायला लागते किंवा बाराखडी येणं गरजेचं आहे, जे मूळ पाया आहे. जर त्यांनी मराठीची बाराखडी लर्न केली तर त्यांना मराठी वाचायला येणार, इंग्लिशची जर बाराखडी केली तर त्यांना इंग्लिश वाचता येणार. त्याच पद्धतीने हे आपले 12 स्वर आहेत, जे आपण बासुरीवर जर आधी शिकलो तर त्याच्यानंतर आपल्याला आपोआपच भजन असतील, वेगवेगळ्या प्रकारची गाणी असतील, वेगवेगळ्या प्रकारची बंदिश असतील, रागदारी असेल, अलंकार असतील, हे सगळे ह्या बासुरीवर वाजवता येतात. म्हणून आधी सगळे जो थोडक्यात बासुरीचे जी बाराखडी आहे, जी अलंकार, बाराखडी म्हणजेच काय, सारेगम पधनिसा आणि त्याचे वेगवेगळे अलंकार, हे जर केले तर काय होणार आहे, तुम्हाला हमखास बासुरी येणार आहे. ठीक आहे. तर आता आपण सा पाहिला. सा आपण काय शिकलो की पहिले 3 होल प्रॉपर बंद करायचे. हां, आणि एक महत्त्वाचे, जर तुमचा जर एक जरी त्या 3 होलमधला एक जरी होल असा अर्धा उघडा असेल ना, 10%, 2%, 20%, तरी तुमचा सा नीट वाजणार नाही. परंतु जर तेच जर तुम्ही प्रॉपर एकदम छानपणे 3 होल बंद केले ना तर छान सा वाजेल. हे पहा, मी जवळून दाखवते. ठीक आहे. आता हे 3 स्वर झाले सासाठी बंद. आता एक जो पहिले 2 जर स्वर बंद केले, होल बंद केले, सॉरी होल बंद केले, एक जर आपण ओपन केला, 3 मधला एक ओपन केला तर रे वाजतो. ठीक आहे. हा झाला रे. त्याच्यानंतर जर फर्स्ट नंबरचा होल जर म्हणजे सेकंडवाला पण जर ओपन केला आणि फर्स्टच होल बंद केला आपण, ग. तर आज आपण 3 होल, जास्त व्हिडिओ मोठा नाही करायचा मला, सॉरी, तुम्हाला पण मग बघायला प्रॉब्लेम, तर मी छोटाच बनवते. आज आपण 3च स्वर बघूया, सा रे ग. ठीक आहे, तर सा रे ग मध्ये पहिले 3 होल बंद केले, सा, एक ओपन केला रे, अजून एक ओपन केला ग. ओके, तर आपण आज सा रे ग, सा रे ग शिकणार आहे. सा रे ग, सा रे ग, अशी प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, एक तर प्रॅक्टिस, आता मी तुम्हाला चॅलेंज करते, तुम्ही आहे ना काय करा, कमेंट करा आणि माझा पुढचा व्हिडिओ येईल तोपर्यंत समजा मे बी 4 दिवस, 5 दिवस किंवा 1 वीक तुम्ही काय करा, हे 3 स्वरांची प्रॅक्टिस करा. कोण कोण करतंय मला कमेंटमध्ये प्लीज सांगा. फक्त तुम्हाला मी दिलं आहे सा रे ग, ठीक आहे. मग त्याच्यानंतर पुन्हा उलटं यायचं, रिव्हर्स, म्हणजे सा रे ग ग रे सा, सा रे ग ग रे सा. ठीक आहे, हे 3 होल, सॉरी 3 स्वर. तुम्हाला मी दाखवते बासुरीवर. ठीक आहे, हे झाले 3. आता ह्या 3 मध्येच आहे ना आपण वेगवेगळे अलंकार तयार करू शकतो प्रॅक्टिससाठी. हां, फॉर रिवाज, सॉरी फॉर रियाजसाठी. तर रियाजसाठी काय करणार आपण, सा रे ग रे, असे आपणच मनाने आपण 3 स्वरांची प्रॅक्टिस करू शकतो. तर सगळ्यांनी मला प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ आवडला का, तुम्ही कुठून कुठून बघताय तेही कमेंटमध्ये सांगा. मी पुढचा व्हिडिओ बनवू का, कारण एक तर मला मी कधी व्हिडिओ बनवलेला नव्हता, परंतु मला बरेच जण म्हटले की आम्हाला पण शिकायचं आहे, त्यामुळे मी असा व्हिडिओ बनवते आहे. तर प्लीज तुम्ही जर सांगितलं तर मला प्रोत्साहन येईल की पुढचा व्हिडिओ बनवायचा आहे की नाही. आज आपण ह्या बासुरीवर 3 स्वर शिकलो. तर मी तुम्हाला पहिलं सांगितली ही सी स्केलची बासुरी आहे. आणि जे बिगेनियर्स आहेत, बिगेनियर्स म्हणजे जे नवीन शिकताय ते आत्ताच सुरू केली आहे बासुरी, किंवा मला विचारतात की ताई आम्ही कुठली बासुरी घ्यायची, तर तुम्ही सी स्केलची बासुरी घ्या. तुम्ही सीमध्ये सी मीडियम घेतली तरी चालेल, सी नॅचरल घेतली तरी चालेल, सी शार्प घेतली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. बट जर तुम्ही लहान असाल, लहान म्हणजे कमीत कमी तुम्ही 10 वर्षाच्या आसपास असाल, 7 किंवा 10 वर्षाच्या आसपास असाल, कमीत कमी 7 ते 8 वर्षाचं तरी ॲक्च्युली पाहिजे मूल, त्यावेळेसच काय होणार आहे, ती बासुरी व्यवस्थित हातात पकडता येईल. तर मी हेच सांगते आहे की जर तुम्ही एक 10 वर्षाच्या आसपास असाल तर तुम्ही ई स्केलची छोटी बासुरी घ्या. ई स्केलमध्ये छोटी 15 इंची एक छोटी बासुरी मिळते, ती आहे माझ्याकडे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ती बासुरी दाखवते. तर त्या पद्धतीची तुम्ही बासुरी घेतली 15 इंचीची, आणि मी लिंक पण टाकेल पुढच्या व्हिडिओमध्ये की ऑनलाईन ती कशी मागवायची. तर त्या छोट्या मुलांना बरोबर ते त्यांची बोटं त्या बासुरीवर बरोबर ते होल कवर करतात. ॲक्च्युली ही मोठी आहे, लहान मुलांना ही धरता येणार नाही, बट जर ती ई स्केलची जर बासुरी मागवली तर त्याच्यामध्ये छान प्रॅक्टिस करता येते. ठीक आहे, तर सगळ्यांना हरे कृष्णा.